नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, वृत्तालेख हा फार महत्त्वाचा आहे, कारण चार मार्क्स आपण वृत्तालेख आपल्याला चार मार्क्स मिळवून देत असतो आणि परीक्षेसाठी काय महत्त्वाचं आहे याच्यावरती पडणारे प्रश्न आहेत. मी सगळे अगदी वेचल्यासारखे वेचून काढलेले आहेत, त्यामुळे याचा अभ्यास तुम्ही जरूर करावा. यापैकी एखादा क्वेश्चन तुम्हाला परीक्षेला पडू शकतो बाळांनो, कारण शिक्षकांनी कष्ट घ्यावं लागतं. काही पडेल काय नाही पडणार हे शिक्षकांची जबाबदारी असते. त्यामुळे तुम्हाला अभ्यास करणं कमी वेळेत सोपं जातं, होय की नाही बाळांनो? मग त्यासाठी तुमचं एक सबस्क्राईब, त्या बदल्यात एक सबस्क्राईब करणं पण जरुरी आहे. नवीन आज व्हिडिओ पाहत असाल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला. आणि काही शंका असतील तर कमेंट्समध्ये सांगत चला, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिली जातील. चला मग बघा, एका कुटुंब कुटुंबाच्या वार्षिक गुंतवणी गुंतवणुकीचा वृत्तालेख सोबतच्या आकृतीतील दिला आहे, त्यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे दि द्यायची आहेत आपल्याला. प्रश्न पहिला आहे, शेअर्समध्ये गुंतवलेली एकूण रक्कम किती दिलेली आहे? दोन हजार दिलेली आहे. तर एकूण गुंतवणूक किती, म्हणजे शेअर्समध्ये त्यांनी किती गुंतवले हे सांगायचं आहे बाळांनो. चला तर मग उत्तर सोडवूया, उत्तराला सुरुवात करूया. हे प्रश्नाच्या उत्तरामध्ये लिहिणं गरजेचं असतं. काय लिहायचं? शेअर्समध्ये गुंतवलेली शेअर्स शेअरमध्ये गुंतवलेली रक्कम रुपये दोन हजार. शेअर्समध्ये गुंतवलेली रक्कम दोन हजार. एकूण गुंतवणूक आपल्याला काढायची आहे, म्हणून एकूण गुंतवणूक गुंतवणूक एक्स मान. एकूण गुंतवणूक किती मांडलेली आहे? एक्स मांडलेली आहे. मग बघा, केंद्रीय कोन, पूर्ण केंद्रीय कोन किती अंशाचा आहे? केंद्रीय कोन हा तीनशे साठ अंशाचा आहे. शेअरसाठी केलेला केंद्रीय कोन किती अंशाचा आहे? साठ अंशाचा. शेअर साठी केलेला केंद्रीय कोन, शेअरसाठी केलेला केंद्रीय कोन साठ अंश. मग कसं येणार बघा, म्हणून केंद्रीय कोन कुणाचा? शेअरसाठी केलेला केंद्रीय कोन. केंद्रीय कोन बरोबर काय लिहायचं? शेअर्समध्ये गुंतवलेली रक्कम एकूण खाली घ्यायचं असतं. शेअर्समध्ये गुंतवलेली रक्कम शेअर्समध्ये गुंतवलेली रक्कम छेद काय येणार? एकूण गुंतवणूक. एकूण गुंतवणूक गुणिले किती करायचं असतो? पूर्ण केंद्रीय कोन तीनशे साठ अंशाचा. मग आता इथं केंद्रीय कोन किती केलेले? शेअरसाठी केंद्रीय कोन साठ अंशाचा. शे-, शेअरमध्ये गुंतवलेली रक्कम किती आहे? दोन हजार आहे. एकूण गुंतवणूक किती मांडलेली आहे आपण? एक्स गुणिले काय करायचं? तीनशे साठ. आता हे वरती जाणार गुणाकारामध्ये, म्हणजे कसं रा-, येणार बघा. हे इकडं गुणाकारामध्ये आणूया. साठ एक्स बरोबर दोन हजार गुणिले काय करूया? तीनशे साठ. म्हणून एक्स इकडं ठेवूया. दोन हजार गुणिले तीनशे साठ, छेदस्थानी काय येणार? साठ. झिरोला झिरो गेले, सहा एके सहा, सहा सहा छत्तीस, साई दुनी बारा, म्हणजे एक्स बरोबर बारावरती तीन शून्य, म्हणजेच किती येणार आहे? बारा हजार रुपये. म्हणजेच एकूण गुंतवणूक किती मिळाली आपल्याला? बारा हजार रुपये. चला तर मग याच्यावरती दुसरा प्रश्न विचारलेला आहे बाळांनो त्यांनी. एकूण गुंतवणूक आली आपली बारा हजार. दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे बघू. दुसरा प्रश्न याच्यामध्ये विचारलेला आहे, एकच मिनिट, बँकेतील ठेवीची रक्कम किती? दुसरा प्रश्न आहे, बँकेतील ठेवीची रक्कम किती? बँकेत किती रुपये ठेवलेले आहेत? अर्थात असं त्यांना विचारायचं आहे की बँकेमध्ये किती रुपये ठेवलेले आहेत. चला तर मग कसं काढायचं? सेम असंच बँकेतील जे विचारलेलं आहे ना ते एक्स वाय एकच गणितामध्ये बरेच अंक काढायचे असतील तर M N X Y Z असं मानून घेत चला, म्हणजे तिरकस गुणाकाराला काढण्यासाठी सोपं आहे. एकूण गुंतवणूक इथं लिहिणं गरजेचं होतं. एकूण गुंतवणूक एकूण गुंतवणूक काय येणार? बारा हजार रुपये.
आहे असं लिहिणं गरजेचं होतं. मग आता इथं बँकेतील रक्कम काय मानायची? एक्स. हे वरती घ्यायला पाहिजे. एकूण गुंतवणूक, एकूण गुंतवणूक किती आहे? बारा हजार रुपये त्यांनी गुंतवलेले आहेत, बारा हजार रुपये. बँकेत ठेवीची रक्कम किती मानू? एक्स. बँकेतील ठेवीची रक्कम वाय मानू, फार तर मग अशी एक्स मांडलेलं वाय मानू. केंद्रीय कोन तीनशे साठ लिहायची गरज नाही. मग बँकेसाठी केंद्रीय कोन लिहिणं गरजेचं आहे इथं. बँकेतील ठेवीसाठी केंद्रीय कोन, बँकेतील ठेवीसाठी केंद्रीय कोन, केंद्रीय कोन किती अंशाचा आहे? बँकेतील ठेवीसाठी केंद्रीय कोन नव्वद अंश. मग आता उत्तर कसं लिहिणार? केंद्रीय कोन बरोबर म्हणजेच बँकेतील ठेवीसाठी केंद्रीय कोन बरोबर काय येणार? बँकेतील ठेवीची रक्कम, बँकेतील ठेवीची रक्कम छेद काय असणार आहे? बँकेतील ठेवीची रक्कम छेद असणार आहे एकूण गुंतवणूक, एकूण गुंतवणूक. हे लक्षात आलं ना तुमच्या? नेहमी एकूण जे काय आहे ते छेदस्थानी मांडायचं असतं. गुणिले काय येणार? तीनशे साठ. काय काय दिलेलं आहे? केंद्रीय कोन किती अंशाचा आहे इथं? नव्वद. बँकेतील ठेवीची रक्कम काय मांडली आपण? वाय. एकूण गुंतवणूक किती केलेली आहे त्यांनी? बारा हजार गुणिले तीनशे साठ. आता इथं बघा काय करायचंय, नव्वद असं जरी ठेवलं तरी चालतं, याने याला गुणून घेतलं तरी चालतं, काय प्रश्न नाही. नव्वद गुणिले इथं बारा हजार केले बरोबर तीनशे साठ वाय इकडे ठेवले तरी चालतात. नव्वद गुणिले बारा हजार छेद काय येणार आहे? तीनशे साठ बरोबर काय राहतील? वाय. कारण एकच मेथड वापरूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं शून्याला एक शून्य केला, नऊ एके नऊ, नऊ चौक छत्तीस, पुन्हा चार एके चार, चार त्रिकम बारा, किती आलं? तीन हजार रुपये. तीन हजार रुपये कशामध्ये ठेवलेले आहेत? एकूण मग बँकेतील ठेवीची रक्कम किती आहे? मग तीन हजार लिहायचं. म्हणून बँकेतील ठेवीची रक्कम, बँकेतील ठेवीची रक्कम बरोबर किती? तीन हजार रुपये. आहे की नाही सोपं बाळांनो? याच्यावरती आणि काही प्रश्न विचारलेले आहेत ते पाहूया. म्हणजे बँकेतील ठेवीची रक्कम किती आली आपली? तीन हजार रुपये. तर दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे बघूया, कारण याच्यापैकी कोणतेही दोन पडू शकतात, तीन पडू शकतात. तुमचं प्रॅक्टिस होऊन जाईल आणि उत्तर लिहिताना अगदी हातातून गेल्यामुळं तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढलेला असतो. आता म्युच्युअल फंडापेक्षा स्थावर मालमत्तेत किती रक्कम जास्त गुंतवली असा प्रश्न तिसरा विचारलेला आहे. म्युच्युअल फंडापेक्षा फंडापेक्षा स्थावर मालमत्तेत स्थावर मालमत्तेत स्थावर मालमत्तेत किती रक्कम जास्त गुंतवली, किती रक्कम जास्त गुंतवली असा प्रश्न विचारलेला आहे बाळांनो. बघा आता इथं काय करावं लागणार आहे आपल्याला, दोन्ही रकमी रकमा आपल्याला इथं काढाव्या लागणार आहेत. कुठल्या? स्थावर मालमत्तेची आणि म्युच्युअल फंडाची दोन्ही काढाव्या लागणार आहेत. आणि मग कितीने जास्त आहे वजाबाकी करून सांगावं लागणार आहे. कदाचित हा एक सुद्धा प्रश्न आपल्याला चार मार्क्साला विचारू शकतात. चला तर मग उत्तर सोडवायला चालू करूया. म्युच्युअल फंडाकडे एकूण गुंतवणूक इथे लिहिणं गरजेचं आहे. एकूण गुंतवणूक किती आहे बघूया, जरा वेगळी शाई वापरूया. एकूण गुंतवणूक एकूण गुंतवणूक सुरुवातीलाच काढून घेतलेली आहे बारा हजार रुपये, बरोबर की नाही? त्यानंतर मग एकूण गुंतवणूक बारा हजार आहे. म्युच्युअल फंडाची पहिल्यांदा काढूया. म्युच्युअल फंडाचा केंद्रीय कोन साठ अंश. म्युच्युअल फंडाची रक्कम झेड मानू, बरोबर की नाही? फंडाचा केंद्रीय कोन केंद्रीय कोन, केंद्रीय कोन किती अंशाचा आहे तिथं? साठ अंश. मग आपण काय लिहितो? केंद्रीय कोन बरोबर एकूण रक्कम खाली मांडतो, बरोबर का? वरती काय लिहिणं गरजेचं आहे आता तुम्हालाच लक्षात आलं पाहिजे. काय लिहिणं गरजेचं आहे? म्युच्युअल फंडाची रक्कम छेद एकूण गुंतवणूक. बघा, म्हणून केंद्रीय कोन बरोबर, जास्त गणित सोडवल्यानंतर लक्षात येतं बाळांनो, केंद्रीय कोन बरोबर म्युच्युअल फंडाची रक्कम फंडाची रक्कम छेद काय येणार? एकूण गुंतवणूक. एकूण गुंतवणूक गुणिले काय येणार आहे तिथं? तीनशे साठ. केंद्रीय कोन किती आहे? म्युच्युअल फंडाचा केंद्रीय कोन आहे साठ, बरोबर. म्युच्युअल फंडाची किती मांडलेली आहे? झेड. एकूण गुंतवणूक किती आहे आपली? बारा हजार रुपये गुणिले तीनशे साठ. आता केलं तसंच याने याला गुणूया, साठ गुणिले काय येणार? बारा हजार बरोबर तीनशे साठ काय येणार? झेड. म्हणून साठ गुणिले बारा हजार भागिले तीनशे साठ बरोबर झेड. शून्याला शून्य गेलं, सहा एके सहा, सहा सहा छत्तीस, सहा एके सहा, सहा दुनी बारा, किती राहिले? दोन हजार. म्हणून झेड बरोबर किती राहिले? दोन हजार रुपये. झेड बरोबर दोन हजार म्हणजेच कसं, म्युच्युअल फंडांची रक्कम दोन हजार रुपये, म्हणून म्युच्युअल फंडाची रक्कम बरोबर दोन हजार रुपये. आहे की नाही सोपं? आता कशाचं काढलं पाहिजे? कुणाची कुणापेक्षा जास्त आहे असं विचारलेलं आहे. स्थावर मालमत्तेची काढून घेणं गरजेचं आहे. मग स्थावर मालमत्तेची काढू आता. स्थावर मालमत्तेची रक्कम ही लक्षात ठेवा किती आलेली आहे. म्युच्युअल फंडाची रक्कम इथे लिहिते बघा, दोन हजार रुपये आलेली आहे, दोन हजार रुपये. आता आपल्याला कशाची काढून घ्यायची आहे? स्थावर मालमत्तेची.
स्थावर मालमत्तेची काय करायचं आता बघा, स्थावर मालमत्तेची रक्कम किती मानू आपण? स्थावर मालमत्तेची रक्कम एक्स मानू आणि एक्स मांडलेली आहे, झेड मांडलेली आहे, एक्स वाय झेड असं झालेलं आहे आपलं. मग यम एन काय पण मांडू शकतो आपण आणि याप्रमाणे आपण सोडवून देऊ शकतो, कारण हेच अक्षर मांडलं पाहिजे असं काही नाही, फक्त उत्तर काढण्याशी आपला संबंध असतो. स्थावर मालमत्ता यम मानूया आहे. चला, एकूण रक्कम किती लिहायची? एकूण रक्कम उत्तर सोडवायला चालू करूया, कारण यात आपण निम्म उत्तर राहिलेलं आहे. एकूण गुंतवणूक सॉरी एकूण गुंतवणूक एकूण गुंतवणूक किती आहे आपली? बारा हजार रुपये, बरोबर का? मग स्थावर मालमत्तेत गुंतवलेली रक्कम यम मानू. स्थावर मालमत्तेत मालमत्तेत गुंतवलेली रक्कम लेली रक्कम गुंतवलेली रक्कम यम मानू. स्थावर मालमत्तेत गुंतवलेली रक्कम यम मानायची. म्हणजे स्थावर मालमत्तेचा केंद्रीय कोन एकशे वीस अंश. स्थावर मालमत्तेचा केंद्रीय कोन एकशे वीस अंश. आता काय करायचं आहे बघा, म्हणून केंद्रीय कोन बरोबर केंद्रीय कोन बरोबर काय करतो आपण? केंद्रीय कोन बरोबर स्थावर मालमत्तेत गुंतवलेली रक्कम स्थावर मालमत्तेत गुंतवलेली रक्कम रक्कम छेद स्थावर मालमत्तेत गुंतवलेली रक्कम छेद एकूण गुंतवणूक एकूण गुंतवणूक एकूण गुंतवणूक गुणिले किती येणार आहे? तीनशे साठ. केंद्रीय कोन किती अंशाचा असतो? एकशे वीस, बरोबर. स्थावर मालमत्तेत गुंतवलेली रक्कम किती मांडली आपण? यम. एकूण गुंतवणूक किती आहे? बारा हजार रुपये.
गुणिले किती येणार? तीनशे साठ. तिरकस गुणाकार करायचा, एकशे वीस गुणिले बारा हजार बरोबर तीनशे साठ यम राहिले इथे. मग एकशे वीस गुणिले बारा हजार छेदस्थानी काय येणार? तीनशे साठ बरोबर यम. बारा एके बारा आणि बारा त्रिक छत्तीस, तीन एके तीन, तीन चौक बारा, हे किती आले? चार हजार रुपये. काय कशाचे चार हजार? स्थावर मालमत्तेत गुंतवलेली रक्कम. स्थावर मालमत्तेत स्थावर मालमत्तेत गुंतवलेली रक्कम स्थावर मालमत्तेत गुंतवलेली रक्कम किती येणार आहे? चार हजार. मग पहिली म्युच्युअल फंडामध्ये गुंतवलेली रक्कम किती आली ती बाळांनो? दोन हजार. मग कितीने जास्त आहे विचारलेलं आहे. म्युच्युअल फंडापेक्षा स्थावर मत मालमत्तेत गुंतवलेली रक्कम. मग सांगायचं स्थावर मालमत्तेत स्थावर मालमत्तेत दोन हजार रुपयांनी स्थावर मालमत्तेत दोन हजार रुपयांनी जास्त गुंतवणूक केलेली आहे. गुंतवणूक केलेली आहे. स्थावर मालमत्तेत दोन हजार रुपयांनी जास्त गुंतवणूक केलेली आहे म्युच्युअल फंडापेक्षा, असं वरती लिहिलं पाहिजे. म्युच्युअल फंडापेक्षा फंडा फंडापेक्षा म्युच्युअल फंडापेक्षा स्थावर मालमत्तेत दोन हजार रुपयांनी जास्त गुंतवणूक केलेली आहे. आहे की नाही सोपं बाळांनो? अवघड आहे. हे दोन हजार कसं काढलं तर चार हजार वजा हे दोन हजार, चार हजार मधून दोन हजार गेले, दोन हजार राहिले. आणि काय विचारलेलं आहे का प्रश्न बघूया याच्यावरती. <coughs> अजून एक प्रश्न याच्यावरती विचारलेला आहे, पोस्टातील गुंतवणूक किती? पोस्टातील गुंतवणूक किती? कारण याच्यावर तर कुठलाही प्रश्न पडला तर आपल्याला सोडवता येईल. कोणते पण दोन प्रश्न विचारले जातील दोन दोन मार्कासाठी. पोस्टातील गुंतवणूक किती? पुढचा प्रश्न, पोस्टातील गुंतवणूक किती असा प्रश्न विचारलेला आहे. मग पोस्टातील गुंतवणूक किती मानायची आपल्याला? यम एन मानूया. काय करायचं उत्तर लिहिताना? एकूण गुंतवणूक एकूण गुंतवणूक बारा हजार रुपये. म्हणून पोस्टातील गुंतवणूक नाहीतर पोस्टातील पी मानू, मग पी मानू. मग केंद्रीय कोन किती आहे पोस्टाचा? तीस अंश. पोस्टाचा केंद्रीय कोन केंद्रीय कोन तीस अंश. म्हणून काय येणार? केंद्रीय कोन बरोबर केंद्रीय कोन बरोबर केंद्रीय कोन बरोबर काय येणार? पोस्टातील गुंतवणूक पोस्टातील गुंतवणूक पोस्टातील गुंतवणूक छेद काय येणार? एकूण गुंतवणूक एकूण गुंतवणूक गुणिले तीनशे साठ. केंद्रीय कोन किती अंशाचा आहे पोस्टाचा? तीस अंशाचा आहे. इथं तीस अंश येणार. पोस्टातील गुंतवणूक आपल्याला पी मांडली आहे आपण. एकूण गुंतवणूक बारा हजार आहे गुणिले तीनशे साठ. तिरकस गुणाकार करायचा, तीस गुणिले बारा हजार बरोबर पी गुणिले तीनशे साठ. म्हणून तीस गुणिले बारा हजार बरोबर छेद काय येणार आहे? तीनशे साठ बरोबर पी. शून्याला शून्य गेलं, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, बारा एके बारा. म्हणजे किती गुंतवलेले आहेत? एक हजार रुपये. म्हणून पोस्टात केलेली गुंतवणूक म्हणून पोस्टात केलेली गुंतवणूक बरोबर एक हजार रुपये आहे की नाही बाळांनो? चार मार्क्स मिळवून देणारं हे कोणत्याही प्रकारे गणित पडू शकतं. Thank you बाळांनो. मी तुम्हाला शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.